शंभो
हॅलो, सर्व पुरुष भाविकांना विनंती आहे, सर्वांनी पाठीमागे जाऊन बसून घ्यायचं आहे. दर्शनाला कोणी यायचं नाहीये. पुरुष मंडळी, दर्शनाला कोणी यायचं नाहीये. मेंढक्यांचं दर्शन झाल्याशिवाय पुरुषांनी कुणीही दर्शनाला यायचं नाही. तंबूच्या उजव्या साईडला जे पुरुष मंडळी उभं राहिले त्यांच्यासाठी सूचना आहे, दर्शनाला कोणी यायचं नाही. सर्वांनी पाठीमागे जाऊन बसून घ्या. पुरुष मंडळी, जे काही पुरुष आहात त्यांच्यासाठी ही सूचना आहे. ज्याला खरोखर वाटतंय आपण पुरुष आहात अशांना सूचना आहे, सर्वांनी पाठीमागे रोड साईडला जाऊन बसून घ्यायचंय. आज तुमच्या तळावरती तिसरा चौथा मुक्काम आहे. रोज त्याच त्याच सूचना द्यायला होऊ नका. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी रोड साईडला जाऊन बसून घ्यायचंय. पुरुष मंडळी, मंडपात समोर जे पुरुष मंडळी उभे राहिले त्यांना सर्वांना सूचना आहे, पलीकडे जाऊन बसून घ्यायचंय.
कुंडल भाऊ.
दर्शनाला कोणी यायचं नाहीये. गावातील तरुण मंडळ ज्या भाविकांना वाढण्याची सेवा करायची आहे, बोला बोला बाळूमामांच्या नावाने जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
ज्या भाविकांना वाढण्याची सेवा करायची आहे अशांनी ज्या ठिकाणी स्वयंपाक केलेला आहे त्या ठिकाणी वाढण्यासाठी जायचं आहे. आणि संयोजकांना विनंती आहे, मेंढक्यांचं जेवण झाल्याशिवाय पाठीमाग महिलांना कुणीही प्रसाद वाढायचा नाही, पंतरवाळीच द्यायची नाही. तंबू समोर जे पुरुष मंडळी उभे राहिले त्यांना वारंवार त्या सूचना दिलेल्या आहेत, पलीकडे जाऊन बसून घ्या. तिथं बघायला काही मांडलेलं नाहीये. तुम्हाला सांगितलेलं समजत असेल.
कळल की जरा नियम असतात काय, एवढा मोठा कार्यक्रम पार पाडायचा म्हणजे बोलल्याशिवाय जमतंय होय मामा? एवढं मोठी गर्दी थांबवायची म्हणजे बोलल्याशिवाय जमणार आहे का?
हॅलो, सर्व मंडळ खाली बसून घ्या. जे वाढते आहेत त्यांनीच वाढण्यासाठी जायचं आहे. आणि वाढत्यांना महत्वाची सूचना, शेवटपर्यंत वाढ पोचवायची आहे. अधून मधून कुणीही प्रसाद घ्यायला बसायचं नाहीये.
जय बाळूमामा. मामांची पालखी फोंडशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे आहे. सर्वांनी दर्शन घ्या. पुजारी मामा, जय बाळूमामा.
हॅलो,
झिंज आलं लागालय. अरे जे बाळ अयो आलाय की राव तुम्ही? मग काय चाललंय? काय वाटलं नव्हतं राव.
काय तुम्हाला सकाळी म्हणून नाही येणार.
हे बघा, आमच्या बरोबर आदमापूरच्या चालतवारीत पहिलवान होते. सकाळी आमचं इंस्टाग्रामवरती बोलणं झालं, तर येतो म्हणले होते, पण माझ्या ध्यानात नाही गेलं बरं का.
नाही वाढू झालं तुम्हाला बघतो पण दिसलाच नाही तुम्ही.
मी इथं चालतंय, आलो प्रदक्षिणा पूर्ण करून आलो. आपल्या बरोबर आदमापूरच्या चालत वारीत जे पैलवान होते त्यांची भेट झाली. सर्वांनी मामांचं दर्शन घ्या.
नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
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 नमः शिवाय नमः शिवाय मुळे महाराज नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मुळी महाराज नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मुळे महाराज नमः शिवाय.
नमः नमः शिवाय मुळी महाराज नमः शिवाय.
अरे, काय आहे आज?
मुळे महाराज.